नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. अनवट वाट हा जो आपला एक मार्ग आहे, एक प्रवाह आहे, या प्रवाहावर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक घटना घडत असतात, विशेषतः त्याच्यामधल्या हत्येशी संबंधित ज्या घटना असतात, काही कारणास्तव असेल, पत्नीने काही तिचे बाहेरखाली संबंध असतील, पुरुषाचे बाहेरखाली संबंध असतील, जमिनीचा वाद असेल, चोरी करायची असेल, एकमेकाला फसवायचं असेल, राग असेल, द्वेष असेल, हिंसा असेल किंवा शोषण करायचं असेल किंवा आपला कार्यभाग साधल्यानंतर आपल्या मार्गातला काटा काढून टाकायचा असेल, अशा विविध माध्यमातून आजूबाजूला अनेक घटना म्हणजे खून असेल, खुनाचा प्रयत्न असेल, अशा घडत असतात. आता समाज पुढारलेला झाला आहे आपण असं म्हणतो, तर हत्येमध्ये सुद्धा पुढारलेपण आलेलं आहे. म्हणजे धड आणि शिर वेगळं करायचं, शरीराचे तुकडे करायचे, त्याची विल्हेवाट लावायची, ते जाळायचे, असे विविध प्रकारच्या गोष्टी घडत राहतात. परंतु एक प्रकरण नुकतंच गाजतंय आणि त्या प्रकरणामध्ये एका पोलीस अधिकारी महिलेची दुसऱ्या पोलीस अधिकारी पुरुषाने हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे करून ते भायंदरच्या खाडीत प्रवाहित केले होते, टाकून दिले होते. आणि ह्या त्याच्या कृत्यात त्याच्या दोन मित्रांचा सहभाग त्याला प्राप्त झाला होता. आणि ह्या मला वाटतं बरेच साधारण 2018-19 चाललेलं हे प्रकरण आहे. याचा आत्ता 2025 या एप्रिलमध्ये निकाल लागलेला आहे आणि संबंधित पोलीस अधिकारी ज्याने ह्या हत्या घडवून आणल्या तो दोषी आढळलेला आहे आणि न्यायालय याबद्दल त्याला काही जन्मठेप, फाशी जे काय असेल ते शिक्षा सुनावणार आहे. पण ते दोषी आढळलेला आहे आणि पुरावे नष्ट करणे कामी ज्या दोन लोकांनी त्या पोलीस अधिकाऱ्याला मदत केली ते सुद्धा दोषी आढळलेले आहे. त्यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यांच्यावरही त्यांना शिक्षा भोगावी लागणार आहे. तर असं हे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये आपण दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की शासकीय नोकरीमध्ये किंवा इतर कुठल्याही नोकरीमध्ये आपण रुजू झाल्यानंतर आपल्या संपर्कात जे जे काही पुरुष येतात त्या पुरुषांसोबत काम करत असताना आपण काही मर्यादा, काही बंधनांचं पालन करायचं असतं. आणि अशा पुरुषांसोबत काम करताना आपण आपलं जे वैयक्तिक जीवन आहे ते जीवन एका बाजूला आणि कर्तव्य एका बाजूला असं जगून आपला उदरनिर्वाह आणि आपलं जे आयुष्य आहे ते सुरळीत मार्गी लावायचं असतं. परंतु चुकून किंवा काही आमिष, प्रलोभन, काही आकर्षण याला महिला बळी पडतात आणि त्याचा गैरफायदा घेणारे पुरुष समाजात असतात. असाच गैरफायदा या प्रकरणात या पोलीस अधिकारी महिलेचा घेण्यात आला होता आणि तो घेतल्यानंतर तिला हे माहिती होतं की संबंधित पोलीस अधिकारी हा विवाहित आहे, त्याचा संसार आहे, कुटुंब आहे, त्यामुळे त्याच्या नादाला न लागण्याच श्रेयस्कर असं त्या महिलेला वाटायला हवं होतं. पण ती वाहवत गेली आणि ह्या पुरुषाने त्या संबंधाचा असेल, त्या आकर्षणाचा असेल, त्या खोट्या प्रलोभनाचा, खोट्या प्रेमाचा दाखला देऊन त्या महिलेचं शोषण केलं, प्रसंगी तिचा गर्भपातही केला. आणि जेव्हा प्रकरण अत्यंत टोकापर्यंत पोचलं की आता माझ्याशी लग्न कर की नाही अन्यथा ह्याचे परिणाम वाईट होतील किंवा जे काय असेल, आत्महत्या करेन, जे काय असेल ते घडलं. आणि प्रपंच, संसार, मुलं बाळं का ही महिला असा जेव्हा पेच निर्माण झाला तेव्हा या पोलीस अधिकाऱ्याने आपल्या पोलिसी खाक्या, पोलिसी बळ, पोलिसी सगळे असणारे माहीत असलेले बारकावे, कंगोरे ह्या सगळ्यांचा उपयोग करून त्या महिलेचा पद्धतशीरपणे खून केला, पुरावे नष्ट केले. आणि हे प्रकरण जेवढं दाबता येईल, आपले हितसंबंध असतील, आपल्या ओळखीचे लोकं असतील, धाकदपटशा असेल, पैसे असेल, सगळ्या प्रकारचे मार्ग अवलंबून हे प्रकरण दाबायचा प्रयत्न केला. परंतु त्या महिलेच्या घरातल्या लोकांनी हे प्रकरण लावून धरलं, विविध माध्यमांमध्ये विविध स्तरावर त्याचा पाठपुरावा केला आणि हे प्रकरण, ही केस, हा खटला पुन्हा उघडून त्याचे धागे दोरे उलगडून तो खटला न्यायालयात चालला आणि त्याची परिणती आज संबंधित पोलीस अधिकाऱ्याला हा त्या संपूर्ण कटामध्ये प्रमुख सूत्रधार असल्याचे निष्पन्न झाले आहे आणि त्यानेच ही हत्या घडवलेली आहे, केलेली आहे. याच्यावर न्यायालयाने, सत्र न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे आता शिक्षा जाहीर होणं एवढंच बाकी आहे. त्यामुळे हे प्रकरण वाटतं एवढं सोपं नाही. महिला आज शिकल्या सवरल्या, नोकरी करतायत, समाजापुढे येत आहेत, त्यांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे. परंतु असं करत असताना आपल्या आजूबाजूला वावरणारे पुरुष आपल्याकडे कुठल्या नजरेने पाहतायत आणि ती नजर ओळखून आपण सावध राहायचं, सुरक्षित राहायचं, स्वच्छ राहायचं का वाहवत जायचं, कुठल्या आमिष, प्रलोभन, आकर्षण ह्याला बळी पडायचं, खोट्या आश्वासनांना बळी पडायचं का नाही, ते आपलं आपण ठरवायचा. एक महिला पोलीस अधिकारी आज जीवानिशी गेली, तिच्या कुटुंबियांचं काय दुःख असेल हे आपण समजू शकतो. एका पोलीस अधिकाऱ्याने तिला आपल्या नादी लावलं, तिचा उपभोग घेतला आणि तिला सोडून दिलं, प्रसंगी तिची हत्याही केली. त्यामुळे हे प्रेम नव्हतं, हे आकर्षण होतं आणि ह्या आकर्षणामध्ये त्याने एकाचा जीव घ्यायला सुद्धा मागं पुढं पाहिलं नाही. तेव्हा राग, हिंसा, द्वेष, लोभ, आकर्षण हे सगळ्या गोष्टींच्या चिखलामध्ये माणूस इतका बरबटलेला आहे की तो कोणत्याही टोकाला जायला मागं पुढं पाहत नाही. तेव्हा माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, अशा कुठल्याही प्रकरणामध्ये वाहवत जाऊ नका, सावध राहा, सुरक्षित राहा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरण आणि कुरुंदकर नावाचा पोलीस अधिकारी हे जे प्रकरण आहे याबद्दल मी बोलत होतो.
जे घडलं ते घडलं, आपल्याला त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे ती आपण जाणून घेऊन अनवट वाट नावाचा जो आपला नवा प्रवाह आहे, जो मार्ग आहे, त्या मार्गावर आपण सावध राहून आपण सावध राहायचं, समाजाला सावध करायचं, हा प्रामाणिक हेतू याच्या मागे आहे. म्हणून मी हा विषय घेऊन आलो आहे. तुम्हाला हा विषय ऐकून, जाणून, वाचून कसं वाटलं ते मला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून लिहायला विसरू नका. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडतकरला याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.